नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. काही आठवड्यांपूर्वी मी संक्रांतीच्या निमित्ताने उखाण्यांचा एक व्हिडिओ अपलोड केला होता. तर त्या व्हिडिओला तुमच्या सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मला मिळाला. तर त्याच वेळेला मला एका सबस्क्रायबरची अशी कमेंट आली होती की वराचे जे उखाणे असतात, म्हणजे नवरदेवाचे जे उखाणे असतात, तर त्याचा एखादा व्हिडिओ करता आला तर करा. तर म्हणून आज अगदीच भाजीत भाजी मेथीची या उखाण्यापेक्षा थोडेसे वेगळे उखाणे तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करते. छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर तुमच्याकडे जर असे काही वेगवेगळे उखाणे असतील तर ते पण मला कमेंट करून सांगा. जेव्हा मी परत उखाण्याचा व्हिडिओ करीन तर तेव्हा तुमच्या नावासकट आपण तो उखाणा व्हिडिओमध्ये समाविष्ट करून घेऊ. तर आता उखाण्याला सुरुवात करूया. मंगल प्रसंगी लागतात सनई चौघडा आणि वाजंत्री. मंगल प्रसंगी लागतात सनई चौघडा आणि वाजंत्री. टिंबटिंब आजपासून झाली माझी गृहमंत्री. आकाशाची शोभा वाढते इंद्रधनुष्याने. आकाशाची शोभा वाढते इंद्रधनुष्याने. गृहस्थाश्रमी प्रवेश करतो टिंबटिंबच्या साथीने. सारे ग म प ध नि सा संगीताचे सूर आहेत सात. सा रे ग म प ध नि सा संगीताचे सूर आहेत सात. टिंबटिंबचे नाव उखाण्यात घ्यायला आजपासून करतो मी सुरुवात. सगळ्या प्रसंगात साथ देतात लता दिदींची सदाबहार गाणी. सगळ्या प्रसंगात साथ देतात लता दिदींची सदाबहार गाणी. टिंबटिंब झाली आज माझी राणी. आज नाव उखाण्यातच घ्यायचं असतं म्हणे शास्त्र. आज नाव उखाण्यातच घ्यायचं असतं म्हणे शास्त्र. टिंबटिंबच्या गळ्यात घालतो मी मंगळसूत्र. तर मंडळी, उखाणे जर आवडले असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.